महाविकास आघाडीच्या ज्येष्ठ नेत्यांनी लहान माणसाला उमेदवारी देऊन मोठा विश्वास टाकलाय मिळालेलं संधीचं सोनं करणार अशी प्रतिक्रिया ठाकरे गटाचे उमेदवार संजय देशमुख यांनी व्यक्त केली के यवतमाळ जिल्ह्यात काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे पदाधिकारी मेहनत घेत आहेत गद्दारी करणाऱ्यांबद्दल जनतेच्या मनात चिड आहे शेतकरी कामगार बेरोजगार कर्मचारी कुणीही सरकारच्या कारभारावर खुश नाही असा टोला देशमुख यांनी लगावलाय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि खास करून महाविकास आघाडीच्या ने सर्व नेते मंडळीचं माननीय आमच्या सोनिया गांधी खासदार शरदचंद्रजी पवारसाहेब आणि उद्धव साहेबांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि खास करून आमच्या सर्व शिवसैनिक बांधवाचं आणि तमाम आघाडीच्या सर्व नेते मंडळीचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी मला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे निश्चितपणे प्रचंड अनुभवी लोकंसुद्धा महाविकास आघाडीत आहे आमचे माणिकरावजी ठाकरे साहेब आहेत शिवाजीराव मोगे आहे वसंतराव पुरके आहे आमचे शिवसेनेचे सर्व जिल्हा प्रमुख आहेत आणि खासदार शरदचंद्र पवार साहेबांचे सर्व नेते मंडळी आहेत यांचा प्रदीर्घ मोठा अनुभव या सर्वांचा आहे माझ्यासाठी सारख्या छोट्या कार्यकर्त्याला ही मोठी संधी या ठिकाणी महाविकास आघाडीतर्फे उपलब्ध झालेली आहे या संधीचं मी निश्चित प्रकारे सोनं करणार आहे नावा नाहीच आहे कारण या जे काही नेते मंडळी ज्यांनी गद्दारी करून या ठिकाणी दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे प्रचंड सहानुभूती माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब आणि महाविकास आघाडीला आहे ग्रामीण भागातील शेतकरी खुश नाही तरुण बेरोजगार खुश नाही जे काही नोकरी करणारे मंडळी आहेत ते खुश नाहीत कोणता समज घटक या ठिकाणी खुश नाही त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी प्रतिसाद ग्रामीण भागात भागात असो असो शहरी त्या ठिकाणी दिसून येत आहे लोक ढोल ताशे लावून त्या ठिकाणी गावात मिरवणूक काढून कर, राहिले उमेदवारी व्हायच्या पहिलेच एवढा मोठा प्रतिसाद या भागामध्ये आहे आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला आणि बेल ऐकून क्लिक करा आणि